भाज्या टाकू शकता, म्हणजे शिमला मिरची, टमॅटो वगैरे. तर मी टमॅटो शिमला मिरची नाही टाकली, डायरेक्ट कांदा लसूण थोडासा ॲड केला, कढीपत्ता आणि कोथिंबीर एवढं साहित्य टाकून हा पास्ता बनवला होता. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच नंतर. तर गरम पाणी झालं आणि त्याच्यामध्ये हे जो पास्ता आहे ना तो ॲड केला. तर वरनं थोडंसं मीठ टाकलं आणि एक पंधरा वीस मिनटं छानपैकी ते वापरू दिलं. आणि त्यानंतर पास्त्यासाठी जे साहित्य लागणार होतं ते घेतलं. तर कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता आणि सोबतच कांदा आणि त्यासोबत होता पास्ता मसाला. तर तुम्ही इथं मॅगी मसालासुद्धा घेऊ शकता आणि पास्ता आणि मॅगी मसाला दोन्ही मिक्स करून मसालासुद्धा ॲड करू शकता पास्त्यामध्ये. तर इथं पा गरम पाणी झालं आणि त्यात हा पास्ता पण छान असा शिजला होता, बघू शकताय तुम्ही. तर छानपैकी पास्ता आपला वापरून घेतलेला आहे आणि इथं कढई ठेवली, त्याच्यामध्ये पळ एक दीड पळी तेल ॲड केलं होतं. तर ही जी पास्त्याची रेसिपी आहे ना, तर मी पहिल्यांदाच बनवत होते आणि माझ्या चॅनलवरती सुद्धा पहिल्यांदाच अपलोड केली आहे. त्यामुळं सुरुवातीला तेल वगैरे किती वापरायचं त्याची क्वांटिटी एवढी नव्हती मला. तर नंतर ज्यावेळेस पास्ता पूर्ण बनवून तयार झाला होता, प्लेटमध्ये सर्व केला, त्यावेळेस कळालं की तेल खूप जास्त झालं होतं. मॅगीला जेवढं तेल आपण मॅगीला कमी तेल लागतं, तर ह्यालासुद्धा इतकंच कमीच तेल वापरायचं, म्हणजे असं त्यावेळेस कळालं मला. तर सुरुवातीला केल्यामुळं त्याचं क्वांटिटी एवढी लक्षात नाही आली तेलाची. तर त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा ॲड केला आणि कांदा पण छान असा गरम होऊ दिला. तेलामध्ये कांदा तळून घेतला व्यवस्थित. तर तेल थोडंसं जास्त झालं ते सुरुवातीला लक्षात नाही आलं. ज्यावेळेस पास्ता पूर्ण तयार झाला होता, प्लेटमध्ये सर्व करायच्या टायमाला लक्षात आलं की अरे तेल थोडंसं जास्त झालं आहे. मॅगीला जितकं आपण तेल वापरतो ना कमी क्वांटिटीमध्ये, तेवढंच ह्यालासुद्धा वापरायचं असतं. असो परत आलं लक्षामध्ये. तर नेक्स्ट टाईम कमी तेल वापरायचं. तर इथं कांदा पूर्ण तळून झालता, त्यासोबत कढीपत्ता ॲड केला, लसूण, कोथिंबीर हे सुद्धा पटकन ॲड केलं, कारण की कांदा थोडासा करप करपण्याच्या घाईत आलता त्यामुळे. आणि मग नंतर पास्ता जो मसाला होता तो त्यात ॲड केला.
तर घरातलं थोडासा कालचा चिकन मसाला होता तो थोडा नॉर्मल टाकला, त्यासोबत थोडी नॉर्मल घरकुल टाकली, थोडंसं तिखट फ्लेवर यावा त्यासाठी टाकलं होतं. आणि मग त्यानंतर जे पास्ता आपण गरम पाण्यात उकळून घेतला होता मगाशी तो त्यात ॲड केला. तर इथे टमॅटो, शिमला मिरचीसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी ते काहीच टाकलंच नाही आहे. डायरेक्टली आपलं साधा सिंपल असा पटकन होणारा पास्ता बनवला होता. तर हा पास्त्याची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटू अशा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. खात राहा, पित राहा आणि व्हिडिओ असेच नवनवीन बघत जावा.